सामान्य प्रशासन विभाग कार्यालयाचे अधीक्षक आर एम पेंढारी यांनी नव्याने पदभार स्वीकारल्यानं त्यांचा न्यूज प्लस चॅनलच्या वतीनं संचालक तात्यासाहेब पवार यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. सोलापूर महानगरपालिका आयुक्तांनी दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडू, प्रलंबित विषय असल्यास ते लवकरात लवकर मार्गी लावू, असा विश्वास कार्यालयीन अधीक्षक आर एम पेंढारी यांनी यावेळी व्यक्त केला आहे. यावेळी महानगरपालिका हद्दवाढ विभाग कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष मल्लिकार्जुन हुंजे, सामान्य प्रशासन विभागातील लिपिक अशोक बिराजदार तसंच पत्रकार सादिक इनामदार यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. पूर्वी त्यांनी कर आकारणी, अकाउंट, भूमी मालमत्ता यांच्यासह विविध खात्यांमध्ये काम केलं आहे. त्याचप्रमाणे भूमी व मालमत्ता कार्यालयीन अधीक्षक पदाची जबाबदारी सध्या त्यांच्याकडेच आहे. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.